मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणाचे एकमेकांशी असलेले धागेदोरे SIT तर्फे तपासण्यात येत आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या 9 डिसेंबर रोजी अपहरणानंतर क्रूर हत्येचा तपास सुरू असताना या प्रकरणातील आरोपी जयराम चाटे आणि अवादा एनर्जी कंपनीच्या अधिकाऱ्यांना 2 कोटींच्या खंडणीसाठी धमकावणारा विष्णू चाटे या दोघांची चौकशी SIT मार्फत करण्यात आली आहे. SITच्या अधिकाऱ्यांनी या दोघांची केज पोलीस ठाण्यात तब्बल 4 तास चौकशी केली. यानंतर त्यांना पुन्हा बीडला नेण्यात आलं. हत्येतील 6 आरोपी आधीच पोलीस कोठडीत आहेत. अशातच आता या खंडणी प्रकरणातील आरोपींचा आणि हत्येचा काही संबंध आहे का याचा तपास CID आणि SIT अधिकारी करतायत. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांना पोलिसांनी खंडणीसाठी धमकी दिल्याच्या आरोपाखाली अटक केली आहे. चौकशीनंतर देशमुखांच्या हत्येचा आणि खंडणीचं कनेक्शन उघडं होईल का? आरोपींच्या चौकशीत आणखी काय खुलासे होतील याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.